पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. गणेशोत्सवाला अवघा एक महिना राहिला असून अद्यापही शहरातील रस्ते खड्डेमुक्त झालेले नाहीयेत. उलट या खड्डेयुक्त रस्त्यांमुळे शहरात 2 तास वाहतूक कोंडी होत असल्यानं या विरोधात आज युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आलंय. येथील शहाडपूल परिसरात युवक काँग्रेस आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन करत येथील खड्ड्यात रांगोळ्या काढत प्रशासनाचा निषेध केला. तर चुकून रस्ता दिसला तर दचकू नका, पुढे खड्डे आहेत अशी बॅनरबाजी देखील केली आहे. या अनोख्या बॅनरबाजीने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचं लक्ष वेधलंय. कल्याण डोंबिवलीतील अंतर्गत आणि प्रमुख रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली असून नागरिक तर मेटाकुटीला आलेत. या खड्ड्यांमुळे दररोज तासनतास वाहतूक कोंडी होण्यासह नागरिकांना मणक्याचे आजारही झालेत. परंतु त्यानंतरही गेंड्याच्या कातडीचे केडीएमसी प्रशासन अजिबात त्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. या पार्श्वभूमीवर आज कल्याण शहर युवक काँग्रेसच्या पुढाकाराने हे आंदोलन करण्यात आलंय. शहाडपूल परिसरातील रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमध्ये बसून या आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचा निषेध नोंदवला. जनतेचे हाल होत असूनही केडीएमसी प्रशासनाला त्याचं काही घेणं देणं नसल्याचं सांगत congress जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी प्रशासनावर जोरदार हल्ला चढवला. तर खड्डे बुजवण्यासाठी 22 कोटींचे टेंडर केडीएमसीने पास केलेत. खड्डे बुजवण्यासाठी आणलेल्या मशीन धूळखात पडून आहेत. नितीन गडकरी सांगतात, मी 10 लाख करोड, 15 लाख करोडचे हायवे बनवतो, पण या हायवेला जायला रस्ता नाहीये. कल्याणला येणारे जाणारे सर्व रस्ते खड्डेमय झालेत. येत्या 3 ते 4 दिवसात खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवक congress जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग यांनी दिलाय. यावेळी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्यासह युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी विवेक यगवल, कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, ब्लॉक अध्यक्ष विमल टिकर, प्रदेश सदस्य मुन्ना तिवारी, राकेश मुथा, लालचंद तिवारी, अरुण वायले, वैशाली वाघ, लता जाधव, शेखर पोटे, अमित म्हात्रे, वर्षा रसाळ, भूषण बेंद्रे, रोहित कदम, ब्लॉक अध्यक्ष प्रवीण साळवे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये 2-2 तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी IYC youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला, संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.
20 कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे, परंतु त्याचं काय काम झालं नाही. दोन चार एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे, दुर्गाडी किल्ल्यावर उभी आहे, पण त्याचं काय काम नाही. नितीन गडकरी साहेब बोलताय, मी 10 लाख करोडचे हायवे बनवतो, 15 लाख करोडचे हायवे बनवतो, पण साहेब, हायवेला जाणारे रस्ते तर बनवा. कल्याणला येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे. आम्हाला फक्त एवढंच आहे, 3 ते 4 दिवसात खड्डे नाही बुजले तर युथ congress आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार.